मी अद्वैत चंद्रशेखर धवड तुमच्या समोर आज मी शिवगर्जना प्रस्तुत करतो. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टावधान निष्ठित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढप्रताप कुलातल क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो, विजय असो, माता जिजाऊंचा विजय असो, विजय असो. मा संभाजीच्या मा संभाजी महाराजांचा विजय असो, विजय असो. महाराजांना मानाचा मुजरा.
क्या बात है. अद्वैतच्या रूपात खरं तर आपण महाराष्ट्राचाच नव्हे तर आपल्या देशाचा चेहरा इथे बघितला आहे. जोरदार टाळ्या आपल्या सगळ्यांच्या नक्कीच व्हायला हव्या. आणि मी विनंती करणार आहे माननीय उद्धव साहेब ठाकरे यांना की त्यांनी स्वागत करावं अद्वैत धवड या लहानशा मुलाचं. जोरदार टाळ्या आपल्या सगळ्यांच्या होत राहायला हव्या. आणि क्षणाचाही विलंब न करता पुन्हा एकदा आजच्या या कार्यक्रमात पुढे वळतोय. विनंती करणार आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.